पूर्वी निवडणुकांमध्ये काही प्रमाणात विचित्र गोष्टी होत असायच्या, परंतु 2024ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही मात्र पूर्णपणे विचित्र आणि अनाकलनीय होती. या निवडणुकीत इतके गैरप्रकार झालेत की सर्व काही लपवण्याचा प्रयत्न करून देखील गैरप्रकारांचे पुरावे शेवटी समोर आलेच. अनधिकृत माहिती बाजूला ठेवली तरी अधिकृत अशा आकडेवारीवरून हा सगळा खेळ लक्षात येतो. त्यामुळे महाराष्ट्रातील निवडणुकीबाबतचा झालेला गैरप्रकार हा भारतीय निवडणूक आयोग आणि भाजप या दोघांकडे बोट दाखवतो. त्यामुळे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ही मॅच फिक्सिंग झालेली निवडणूक आहे असं लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी आपल्या लेखातून म्हटले आहे. त्यांच्या या दाव्यामुळे निवडणूक आयोगाच्या कार्यावर आणि मोदी सरकारच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नेमकं rahul gandhi यांनी या लेखातून काय दावा केला आहे, यासाठी त्यांनी कोणते पुरावे दिले आहेत, बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. देशात 2024ची लोकसभा निवडणूक मे 2024 दरम्यान झाली. यात NDA आघाडीचे सरकार पुन्हा निवडून आले. मात्र यावेळी त्यांच्या जागांत चांगलीच कपात झाली होती. त्यानंतर 5 महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. यात भाजपला मोठा धक्का बसेल असं म्हटलं जात होतं. मात्र सत्तारूढ महायुतीला भरमसाठ यश मिळालं, इतकं की त्याची त्यांनी कल्पना देखील केली नव्हती. या निवडणुकीच्या प्रक्रियेविषयी चिंता असल्याचं त्यावेळी rahul gandhi यांनी संसदेतील आपल्या भाषणात म्हटलं होतं. देशात झालेल्या निवडणुकांवर त्यांनी याआधीही संशय घेतला आहे. त्यांच्या मते प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी गडबड होते असं नाही, पण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीबाबत जे घडलं त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यांच्या लेखातील हा रोग आपल्या राष्ट्रीय स्तरावरील संस्थांवर ताबा मिळवून केल्या जाणाऱ्या गैरप्रकारांबद्दल आहे. त्यासाठी त्यांनी 5 मुद्दे मांडले आहेत. यातील पहिला मुद्दा म्हणजे खेळाडूंनीच पंच कोण हे ठरवायचे. मोदी सरकारने निवडणूक आयुक्त अधिनियम 2023 मध्ये बदल करत निवड समितीतून भारताच्या सरन्यायाधीशांना हटवून त्यांच्या जागी एका कॅबिनेट मंत्र्याचा समावेश केला. त्यामुळे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनाच बहुमताने निवडणूक आयुक्त निवडण्याचे अधिकार प्राप्त झाले. यात तिसरा सदस्य असलेल्या विरोधी पक्षनेत्याच्या मताला निवडणूक आयुक्तांच्या बाबतीत काहीच अधिकार राहिला नाही, कारण सत्ताधारी पक्ष त्यांना हवा तोच निवडणूक आयुक्त नेमणार हे स्पष्ट आहे. याचा अर्थ ज्यांना निवडणूक लढवायची आहे तेच पंच कोण हे ठरवणार. अशा महत्त्वाच्या समितीत एका निष्पक्ष सदस्याला बाजूला करून त्या जागी आपल्या पसंतीचा सदस्य आणला जात असेल तर त्यामागे काय हेतू असेल हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. यातील दुसरा मुद्दा म्हणजे खोट्या मतदारांचा समावेश करून मतदार यादीत करण्यात आलेली वाढ. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात 2019च्या विधानसभा निवडणुकीत नोंदणीकृत मतदारांची संख्या 8.98 कोटी होती. 5 वर्षानंतर मे 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत ही संख्या वाढून 9.29 कोटी झाली. परंतु केवळ 5च महिन्यात 2024च्या विधानसभा निवडणुकीत ही संख्या वाढून 9.70 कोटी झाली. याचा अर्थ 5 वर्षात 31 लाख इतकी, तर केवळ 5च महिन्यात 41 लाख मतदारांची वाढ ही संशयास्पद आहे. सरकारच्या स्वतःच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात वयाची 18 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांची संख्या 9.54 कोटी आहे. असे असताना 9.70 कोटी नोंदणीकृत मतदार आले कुठून, असा प्रश्न त्यांनी आपल्या लेखातून मांडला आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे मतदानाच्या टक्केवारीतील वाढ. विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 58.22% मतदान झाले होते. कोणत्याही मतदान केंद्रावर खूप गर्दी किंवा मोठमोठ्या रांगा असल्याच्या बातम्या माध्यमात आल्या नव्हत्या. परंतु मतदान संपल्यानंतरही मतदानाची टक्केवारी सातत्याने वाढत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जे अंतिम आकडे समोर आले त्यात 66.05% इतकी मतदान झाले असल्याचे सांगण्यात आले. याचाच अर्थ 7.83% इतकी वाढ अचानक झाली, म्हणजेच तब्बल 76 लाख अधिक मतदान 5 वाजेनंतर झाले. मतांच्या टक्केवारीत एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ ही महाराष्ट्राच्या निवडणुकांत यापूर्वी कधीही झाली नव्हती. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे मतदानातील वाढ ही फक्त लोकसभेचा फटका बसलेल्या मतदारसंघातच होती. महाराष्ट्रात किमान 1 लाख बूथ आहेत, परंतु नवे मतदार केवळ 85 विधानसभा मतदारसंघातील 12,000 बूथवरच समाविष्ट केले गेले आणि हे तेच मतदारसंघ होते जेथे लोकसभा निवडणुकीवेळी भाजपला कमी मते मिळाली होती. या 12,000 बूथवर संध्याकाळी 5 वाजून गेल्यानंतर सरासरी 600 लोकांनी मतदान केले. एका मतदाराला मतदान करण्यासाठी 1 मिनिटाचा वेळ लागत असेल असे जरी गृहीत धरले तरी मतदानाची प्रक्रिया किमान 10 तास पुढे चालू ठेवावी लागली असती, परंतु कुठेही असे झाले नाही. अशा परिस्थितीत प्रश्न उभा राहतो तो म्हणजे अतिरिक्त मतदान शेवटी झाले कसे? अर्थात हे उघडच आहे की या 85 जागांवर बहुतेक ठिकाणी महायुतीला विजय मिळाला आहे. तरुणांनी अधिक मतदान केल्याने ही मतवाढ झाली असल्याचे निवडणूक आयोगाने म्हटले आहे. परंतु हा ट्रेंड केवळ त्याच 12,000 बूथवर सीमित का होता? बाकी 88,000 बूथवर असं का घडलं नाही? या गैरप्रकारचे एक उत्तम उदाहरण म्हणजे कामठी विधानसभा मतदारसंघ. 2024च्या लोकसभा निवडणुकीत येथे काँग्रेसला 1,76,000 मते मिळाली होती, तर भाजपला 1,19,000 मते मिळाली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला जवळपास तितकीच म्हणजे 1,34,000 मते मिळाली, परंतु भाजपची मते अचानक वाढून 1,75,000 झाली. याचा अर्थ भाजपच्या मतांमध्ये 56,000ची वाढ झाली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान या मतदारसंघात 35,000 नव्या मतदारांची नोंद झाली होती. पण यातील फरक बघता ज्या लोकांनी लोकसभा निवडणुकीत मतदान केले नव्हते आणि जे नवीन मतदार जोडले गेले त्यांच्यातल्या जवळपास प्रत्येकानेच भाजपला मतदान केले असा त्याचा अर्थ होतो. वरील 4 मार्ग वापरून भाजपने 2024च्या विधानसभा निवडणुकीत ज्या 149 जागांवर निवडणूक लढवली त्यातील 132 जागा त्यांनी जिंकल्या, म्हणजेच त्यांचा स्ट्राईक रेट झाला 89%.
आतापर्यंतच्या सर्व निवडणुकांत त्यांची ही सर्वोत्तम कामगिरी ठरली. मात्र 5च महिने आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट होता केवळ 32%. यातील पाचवा मुद्दा म्हणजे पुरावे लपवण्याचा प्रयत्न. निवडणूक आयोगाने विरोधी पक्षांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे उत्तर एकतर गप्प राहून दिले किंवा आक्रमकता दाखवून दिले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची फोटोसहित मतदार यादी जाहीर करण्याची विरोधकांची मागणी आयोगाने फेटाळली होती. यापेक्षाही गंभीर गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या एका महिन्यानंतर उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला मतदान केंद्रांची व्हिडिओग्राफी आणि CCTV footage सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यावेळी लगेच केंद्र सरकारने निवडणूक आयोगाचा सल्ला घेऊन नियम 1961च्या कलम 93(2) मध्ये बदल केला. या बदलामुळे CCTV आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड मिळणे अशक्य झाले. हा बदल आणि तो करण्याची वेळ या दोन्ही गोष्टी पुष्कळ काही सांगतात. मतदार यादी आणि CCTV footage हे लोकशाही बळकट करण्याचे साधन आहे. ते कुलूपबंद करून ठेवायचे नसते. लोकशाहीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असेल तेव्हा तर नक्कीच नाही. त्यामुळे कागदपत्रांची तपासणी केली तर जाणून बुजून काही मतदारांची नावे यादीतून मुद्दाम काढून टाकणे किंवा मतदान केंद्र बदलणे यांसारखे गैरप्रकार समोर येऊ शकतात, अशा शंका अनेक ठिकाणी घेतल्या गेल्या आहेत. अशा प्रकारचा निवडणूक घोटाळा केवळ एकदा नव्हे तर गेल्या अनेक वर्षांपासून होत आला असावा अशी शंका घेतली जाते. रेकॉर्डची सखोल तपासणी आणि चौकशी केली तर या संपूर्ण प्रकरणाचा शोध लागेल. इतकेच नव्हे तर यात कुणाकुणाचा हात होता हेही समोर येईल. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की विरोधी पक्ष आणि जनता या दोघांनाही या रेकॉर्डपर्यंत पोहोचण्यापासून विविध मार्गांनी अडवले जात आहे. महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीत इतक्या टोकाला जाऊन गडबडी केल्या गेल्या आहेत. निवडणुकीतले गैरप्रकारही मॅच फिक्सिंगसारखे असतात. भले संघ एक मॅच फिक्स करून जिंकेल, पण त्यातून संस्थांची विश्वासार्हता आणि जनतेच्या भरवशाचे जे नुकसान होते ते कधीही भरून काढता येत नाही. त्यामुळे मॅच फिक्सिंग झालेली निवडणूक ही लोकशाहीसाठी विषासारखी आहे. rahul gandhi यांचे निवडणुकीविषयीचे हे आरोप आणि पुरावे योग्य आहेत का? निवडणुकीबद्दल होणाऱ्या अशा प्रकरणास नक्की कोण जबाबदार आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing.